इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा या ठिकाणी आपल्याला सराव संच 4.5 व सराव संच 4.5 सोडवायचा आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर उपघटक 4.5 समजून घ्यावा लागेल. काय सांगितलं याच्यामध्ये? नाणी आणि नोटा, म्हणजे आपण पैशाची जी नाणी असतात आणि पैशाच्या नोटा असतात यांचा संदर्भ आपल्याला या ठिकाणी या सराव संचामध्ये आपल्याला वापरायचा आहे. तर 1 रुपया म्हणजे किती पैसे बेटा? 100 पैसे. पाव रुपया म्हणजे 25 पैसे, अर्धा रुपया म्हणजे 50 पैसे, पाऊण रुपया म्हणजे 75 पैसे. पाव भाग म्हणजे कोणत्याही संख्येचा 1/4 भाग. हा भाग आपण अपूर्णांकामध्ये शिकलेला आहे बेटा. म्हणजेच 100 पैशाचा पाव भाग म्हणजे 100 गुणिले 1/4 असेल तेव्हा त्याचा पाव भाग होतो. म्हणजेच या 4 न 100 ला भागलं, 4 1 4, 4 2 8, 2 उरले 20 झाले, 4 5 20, मग 25 1 25, 25 पैसे. अशा प्रकारे हे होते. अर्धा रुपया म्हणजे 100 ला किती न गुणलं? अर्धा न गुणलं. बे एक बे, बे पंचे 10, 0 ला 0 भाग म्हणजेच 50 पैसे. आणि पाऊण रुपया म्हणजे 100 गुणिले 3/4, 4 1 4, 4 2 8, 2 उरले 20 झाले, 4 5 20, 25 त्रिक 75 पैसे. हे अशा प्रकारे आलेलं आहे बेटा. म्हणजे पाव भाग म्हणले कोणत्याही संख्येचा पाव भाग म्हणल्यानंतर 4 भागापैकी एक भाग, अर्धा भाग म्हणलं तर 2 भागापैकी एक भाग, पाऊण भाग म्हणलं तर 4 भागापैकी 3 भाग. हा भाग आपण पूर्ण अपूर्णांकामध्ये शिकलेला आहे. त्याचाच या ठिकाणी वापर करून पाव रुपया, अर्धा रुपया, पाऊण रुपया आपण या ठिकाणी मांडलेला आहे. त्याची किंमत या ठिकाणी सांगितलेली आहे बेटा आपल्याला. मग आता यावर आधारित या ठिकाणी उदाहरण आपल्याला सोडवायचे आहेत. इथे 15 उदाहरणं सोडवायचे आहेत. 15 उदाहरणापैकी पहिले 8 उदाहरणं या ठिकाणी मी लिहिलेले आहेत. हे शिकवून झाल्यानंतर लगेच पुढचे 7 उदाहरण आपण शिकूयात. तर पहिला प्रश्न बघूयात मुलांनो. काय विचारले पहिल्या प्रश्नामध्ये बघा बरं. 12 रुपये बरोबर किती पैसे? 1 रुपया म्हणजे 100 पैसे. एक जो रुपया असतो आपला, त्या 1 रुपयामध्ये 100 पैसे असतात. 100 पैशांचा मिळून 1 रुपया होतो. म्हणजेच मग आता 12 रुपये म्हणजेच 12 गुणिले किती बेटा? 100 पैसे, बरोबर आहे. 12 1 12 आणि पुढचे 2 शून्य जशाला तसे. जेव्हा दोन संख्यांचा गुणाकार असतो आणि त्यांच्यामध्ये जेव्हा शून्य असतात एखाद्या संख्येमध्ये किंवा दोन्ही संख्येमध्ये, तेव्हा शून्यला सोडून समजा 2 0 3 0 4 0 असतील तर 12 0 0 12 0 0 करत बसायची गरज नाही. 12 1 12 लिहायचं म्हणजे शून्येतर संख्यांचा गुणाकार करायचा आणि नंतर पुढे जेवढे शून्य आहेत तेवढे शून्य पुढे लिहून टाकायचे. असंही आपल्याला करता येते, जेणेकरून आपला गुणाकार लवकर होईल. मग पुढं 1200 पैसे 1200 पैसे म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे बेटा. पुढचा प्रश्न आहे 8.75 रुपये बरोबर किती रुपये किती पैसे? 8.75 रुपये, तर 8.75, 9:45, 10:45 असे जे शब्द असतात. 8.75, आता समजा घड्याळामध्ये 8.75 वाजले म्हणलं, 8.75 वाजले म्हणजे 9 वाजले का? तर नाही, 9ला कमी आहेत. किती कमी आहेत? 8.75 म्हणजे 9ला काहीतरी कमी आहेत, म्हणजे पाऊन भाग. 9च्या अगोदरचा पूर्णांक कोणता? 8, म्हणजे 8 वाजून 45 मिनिटाला आपण 8.75 वाजले असं म्हणतो. आणि 8.75 रुपये म्हणजे 8 रुपये 75 पैसे, म्हणजे 100 पैशाचा 3/4 भाग आपण आत्ताच बघितला. 3/4 भाग किती निघाला? 75 निघाला. म्हणून इथं 8 रुपये 75 पैसे. तुम्ही म्हणशाल 8.75 वाजलं तेव्हा 8 वाजून 45 मिनिटं होतात आणि 8.75 रुपये म्हणल्यावर तुम्ही 8 रुपये 75 पैसे म्हणाला सर, असं कसं? म्हणजे 8.75 वाजतात जेव्हा घड्याळामध्ये, तेव्हा त्या घड्याळामध्ये घड्याळाचे तास किती मिनिटाचा असतो बेटा? 60 मिनिटाचा असतो. मग या 60चा 3/4 भाग किती होतो? 45 होतो. 4 1 4, 2 उरले 20 झाले, 4 5 20, 15 त्रिक 45. परंतु इथं रुपयामध्ये 100 पैशांचा 1 रुपया होतो आणि या 100 पैशांचा आपल्याला काय करायचं आहे? पाऊण भाग काढायचा आहे. म्हणजे जिथं काय होतो मग 75 पैसे होतो. याला जर भागलं तर हे आपण आत्ताच बघितलं. म्हणजे 100 पैशाचा पाऊण भाग म्हणजे 100 गुणिले 304 केलं तर 75 येते आणि 60 गुणिले 304 केलं तर 45 येते. जी आपण संकल्पना घड्याळ मापनासाठी वापरतो, काल मापनासाठी वापरतो. आणि ही जे आहे तर ही रुपयासाठी 100चा 304 भाग म्हणजेच पाऊण भाग. आणि म्हणजेच 9 वाजले नाही म्हणजे 8च्या अगोदरचा पूर्णांक कोणता? 8, आणि 9च्या अगोदरचा पूर्णांक कोणता? 8. तर 8 रुपये 75 पैसे म्हणजे 8.75 रुपये असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येते. तर पुढचा प्रश्न आहे, सविताकडे 10 रुपयांच्या व 5 रुपयांच्या काही नोटा आहेत, त्या सर्व नोटांची एकूण किंमत 135 रुपये असेल तर सविताकडे 5 रुपयांच्या एकूण किती नोटा आहेत? आता सविताकडे काही रुपये 10 रुपयाच्या नोटा सांगितल्या आणि काही 5 रुपयाच्या नोटा सांगितल्या बेटा. मग कोणत्या नोटा किती आहेत ते सांगितलेलं नाही, म्हणजे ह्या सर्व शक्यता आपल्याला या ठिकाणी पडताळून बघाव्या लागतील. 23 नोटा असू शकतात का, 22 असू शकतात का, 27 असू शकतात का, 24 असू शकतात का? तर 5 रुपयांच्या नोटा जर फक्त म्हणलं असतं तर 135 भागिले 5 जर केलं असतं तर 5 2 10, 3 उरले, 5 7 35, म्हणजे 27 नोटामध्ये 5 रुपयांच्या 135 रुपये होतात. परंतु फक्त 5 रुपयाच्या नोटा सांगितले का? नाही, तर काही 5 रुपयांच्या आणि काही 10 रुपयाच्या सुद्धा सांगितल्या. म्हणजे 5 रुपयाची एक नोट राहू शकते, सर्व नोटा 10 रुपयाच्या राहू शकतात, किंवा 10 रुपयाची एक नोट राहू शकते, बाकीच्या सर्व नोटा 5 रुपयाच्या राहू शकतात. म्हणजे कितीही राहू शकतात संख्येमध्ये, त्याचं काही संख्येमध्ये त्यांची मर्यादा नाही. मग आता कोणती शक्यता आहे? पहिली शक्यता आहे 23 नोटा आहेत का 5 रुपयांच्या? तर 23 पाचा किती होतात बेटा? प्रत्येक शक्यता आपण या ठिकाणी बघूया. 23 पाचा 115 होतात आणि 10 रुपयांच्या समजा 2 नोटा राहिल्या, 23 नोटा 5 रुपयांच्या तर 115 रुपयाची किंमत झाली आणि 10 रुपयांच्या 2 नोटा म्हणजे एकूण किती झाल्या? 115 आणि 20 135 झाल्या. तर ही शक्यता बरोबर आहे. 22 घेतलं तर 22 पाचा किती होतात? 110 होतात. 22 पाचा 110. मग 110 मध्ये 10 रुपयाच्या नोटा आता 25 रुपये शिल्लक राहिले. 25 रुपये कसे करायचे मग 10 रुपयाच्या नोटामध्ये होतील का? होणार नाहीत, म्हणजे हा पर्याय चूक आहे. 27 पाचा 135 होता, तुम्हाला आता सांगितलं. मग 135 फक्त 5 रुपयाच्या नोटा सांगितलं का इथं? नाही, 10 रुपयाची सुद्धा नोटा सांगितल्या आहेत, म्हणून हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. आणि 24 पाचा 120 होतात. 120 त्याच नोटा झाल्यानंतर 10 रुपयाच्या नोटामध्ये 15 रुपये कसे करायचे? 10 रुपयाच्या नोटा घ्यायच्यात आणि 15 रुपये किंमत करायची आहे, असं होईल का? होणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा पर्याय बरोबर आहे, बरोबर सांगितलेला आहे. पर्याय क्रमांक 1 ला आपण या ठिकाणी राईट करायचं बेटा. पुढचा प्रश्न आहे हेच 115 अधिक 20 म्हणजेच 135 असं करा वाटल्यास तुम्हाला समजण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे 4 रुपये 75 पैसे वजा 2 रुपये 15 पैसे यांची या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. 4 रुपये 75 पैसे रुपये पैसे आणि 2 रुपये 15 पैसे, 2 रुपये 15 पैसे. सरळ सरळ वजाबाकी, 5 मधून 5 गेले 0, 7 मधून 1 गेले 6, 4 मधून 2 गेले 2, 2 रुपये 60 पैसे, 4 रुपये 75 पैसे, 2 रुपये 15 पैसे. या ठिकाणी पर्याय चुकीचे दिले आहेत बेटा, एकही पर्याय याच्यामध्ये दिलेला नाही. आपण जो पर्याय जे उत्तर आहे त्याच्या पुढे लिहून टाकू. 2 रुपये 60 पैसे. एखाद्या वेळेस प्रिंट मिस्टेक पर्याय चुकू शकतो. या ठिकाणी 50 पैसे लिहिण्याच्या, 60 पैसे लिहिण्याच्या वेळेस 50 पैसे लिहिण्यात आले असतील. पर्याय या पुस्तकामध्ये सर्व चूक दिलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर चूक नाही, उत्तर तर बरोबरच आहे. 75 मधून 15 गेले तर 60 राहतात आणि 4 मधून 2 गेले तर 2 राहतात, म्हणजे 2 रुपये 60 पैसे हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे 20 रुपयांच्या 4 नोटा, 5 रुपयांच्या 8 नोटा व 10 रुपयांच्या 9 नोटा मिळून किती रुपये? 20 रुपयांच्या 4 नोटा. बघा प्रत्येकाची किंमत काढू बेटा आपण. 20 गुणिले 4, 20 चौक किती? 80. 5 रुपयांच्या 8 नोटा, 5 8 किती? 40. व 10 रुपयांच्या 9 नोटा, 10 गुणिले 9 किती? 90. या सगळ्यांची बेरीज 0 0 0, 8 आणि 4 12, 12 9 21, 210 रुपये. तर पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. सोपा प्रश्न होता. 1000 रुपये म्हणजे 50 रुपयांच्या किती नोटा, 50 रुपयांच्या किती नोटामध्ये 1000 रुपये होतील? तर हे काढण्यासाठी काय करायचं, 1000 ला 50 न भागायचं. 1000 भागिले 50 इथंच करू. 0 0 करतात, 5 1 5, 5 2 10 आणि 0 ला 0, म्हणजेच किती येते? 20 येते, 20 म्हणजेच 20 नोटा. पुढचा प्रश्न आहे, अभिषेकने 12.5 रुपयांची वही, 13 रुपयांचे खोड रबर व 22.5 रुपयांचे पेन विकत घेतले, तर अभिषेकने एकूण किती रुपये खर्च केले? 12.5 रुपये सांगितलं बेटा. 12.5 रुपये म्हणजे 12 रुपये आणि साडे म्हणल्यानंतर काय असतं बेटा? साडे, सव्वा, पाऊन हा भाग सुद्धा तुम्हाला अपूर्णांकामध्ये शिकवलेला आहे. सव्वा भाग म्हणजे पाव भाग, म्हणजे 12 रुपयाच्या पुढचा 12.25 सांगितलं असतं तर 12 रुपये 25 पैसे आपण लिहिलं असतं. 12.5 म्हणजे 12 रुपये आणि पुढचा अर्धा भाग, अर्धा भाग जेव्हा कोणत्याही संख्येमध्ये मिळवला जातो त्याला 12.5 म्हणतात. आणि पुढचा पाऊन भाग म्हणजे 5.75 म्हणलं तर काय होते मग? 5 रुपये 75 पैसे. अशा प्रकारे पाऊन भाग म्हणतात त्याला. तर या ठिकाणी 12.5 रुपयांची वही 12 रुपये 50 पैसे, 13 रुपयांचे खोड रबर म्हणजे 13 रुपये पूर्ण आहेत, पैसे पुढे काय राहतील मग याच्या 0 0 पैसे राहतील. व 22.5 रुपयांचे पेन, 22.5 म्हणजे 22 रुपये 50 पैसे. या सगळ्यांची आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे? बेरीज करायचे. 0 0 0 ची बेरीज 0, 5 आणि 5 ची बेरीज 10 ला 0, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 2 8, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, म्हणजेच 48 रुपये हे याचं उत्तर आहे बेटा. पुढचा प्रश्न, कविताकडे 10 व 20 रुपयांची समान नाणी आहेत, त्याची एकूण किंमत 240 रुपये असल्यास एकूण नाणी किती? आता बेटा काय सांगितलं माझ्या ठिकाणी, 10 व 20 रुपयांची समान नाणी आहे. 10 रुपयांची आणि 20 रुपयांची समान नाणी सांगितली म्हणजे सारखी नाणी आहेत. हे प्रश्न आपण या ठिकाणी लिहू, वाटल्यास याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. या ठिकाणी याचं उत्तर लिहू आपण.
त्यांची एकूण किंमत 240 रुपये असल्यास एकूण नाणी किती? आता इथं पर्याय सांगितलंय 8, 16, 10, 12. आता समजा 8 नाणी जर घेतल्या 10च्या आणि 20च्या समान नाणी, समान नाणी म्हणजे समान संख्येमध्ये, समान संख्येमध्ये येण्यासाठी एकूण नाणी विचारलंय. एकूण नाणी म्हणजे इथं 8 जर असल्या, समजा एकूण नाणी जर 8 असल्या असत्या तर 10 रुपयाच्या किती नाणी राहिल्या असत्या? 4. आणि 20 रुपयाच्या किती राहिल्या असत्या? 4. मग 10 रुपयाच्या नाणीची किंमत किती झाली असती? 10 चौक 40. आणि 20च्या नाणीची किंमत किती झाली असती? 20 चौक 80. 80 आणि 40 किती होतात बघा, 10 गुणिले 4 केलं तर किती होते? 40 होते. आणि 20 गुणिले 4 केलं तर किती होते? 80 होते. यांची बेरीज किती होते? 120 होते. पण बेरीज आपल्याला 120 सांगितली का? नाही, 240 सांगितली. मग आपण काय करू, इथं पुढचा पर्याय बघूयात. तर याच्यामध्ये 16 म्हणजे 10 रुपयाच्या 8 नाणी घेतली, 16 बेरीज आहे म्हणजे दोघांची समान संख्या आहे म्हणजे 8 8 असायला पाहिजे ना बेटा. मग 10 गुणिले 8 घेतल्यानंतर किती होते? 10 8 80 होते. आणि 20 गुणिले 8 घेतल्यानंतर किती होते? 20 8 160 होते. आणि यांची बेरीज 8 आणि 6 14 ला 4, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 240 होते. म्हणजेच 16 नाणी, एकूण नाणी किती मग? 16. म्हणजेच 10 रुपयाच्या 8 नाणी आणि 20 रुपयाच्या 8 नाणी घेतल्यानंतर 20 रुपये समान 20 रुपयाच्या 8 नाणी घेतल्यानंतर यांची बेरीज 240 रुपये येते. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 8 प्रश्न सोडवले आहेत. लगेच आपण पुढचे 7 प्रश्न सोडवूया बेटा. तर बेटा या ठिकाणी आपल्याला प्रश्न 9 सोडवायचा आहे. 5 रुपयांची 80 नाणी देऊन त्या किमतीत 20 रुपयाच्या किती नोटा येतील? तर 5 रुपयाच्या 80 नाणीची किंमत किती होते ते काढू बेटा अगोदर आपण. मग 5 गुणिले 80 बरोबर आहे 5 0 0 5 8 40 म्हणजे 400 रुपये होतात 5 रुपयाच्या 80 नाणीची किंमत. मग आपल्याला 20 रुपयाच्या नोटा पाहिजे. मग 400 ला काय करायचं बेटा, 20 न भागायचं 400 ला. मग 400 ला 20 न भागले किती येते? 0 0 कटले, बे 1 बे, बे 2 4 आणि 0 म्हणजेच 20 नोटा 20 रुपयाच्या. 20 गुणिले 20 बरोबर आहे किती होतात मग? 400 होतात. म्हणजेच 20 नोटा हा पर्याय आहे या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे 40 रुपये 50 पैसे वजा 24 रुपये 75 पैसे यांची आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. 40 रुपये 50 पैसे आणि 24 रुपये 75 पैसे.
तर 10 मधून 5 गेले, 5 राहतात, इथला एक आपण इकडे पाठवला होता, इथं राहिले होते 4, 4 मधून 7 जात नाहीत, हातचा घेतला, हातचा घेतला आणि किती होतं तिथं, इथं 10 होते, 10 मधला 1 घेतला इकडे तर किती झाले 14, 14 मधून 7 गेले 7, इथं राहिले किती 9, 9 मधून 4 गेले 3 आणि इथं किती राहिले 3 राहिले, 3 मधून 2 गेला 1, हा सॉरी 9 मधून 4 गेले 5, 9 मधून 4 गेले 5 आणि 3 मधून 2 गेला 1, 15 रुपये 75 पैसे हे याचं उत्तर आहे, 15 रुपये 75 पैसे. जोसेफ जवळ 50 रुपये, 20 रुपये व 5 रुपयांच्या समान नोटा आहेत. 50 रुपये, 20 रुपये व 5 रुपयांच्या समान नोटा आहेत. एकूण रक्कम 600 रुपये असल्यास जोसेफ जवळ एकूण किती नोटा आहेत? आता तिन्ही संख्येच्या 50च्या, 20च्या आणि 5च्या नोटा कशा आहेत? समान आहेत. जोसेफ जवळ एकूण किती नोटा? मग एकूण नोटा म्हणजे तिन्ही प्रकारच्या नोटा समान सांगितलेल्या आहेत. मग समान नोटा केव्हा असतील? तिन्ही प्रकारच्या नोटा समान, समान संख्येची, समान तीन संख्यांची बेरीज 8 येऊ शकते का बेटा? नाही. 20 येऊ शकते का? नाही. 24 येऊ शकते का? तीन संख्यांची बेरीज तर येऊ शकते. 8 8 8 तीन संख्या असल्या म्हणजे 24 होतात. आता या संख्येला 3 ने निशेष भाग जातो का? नाही जात. या संख्येला 3 ने निशेष भाग जातो का? जात नाही. या संख्येला 3 ने निशेष भाग जातो का? जात नाही. तर फक्त 24 ला भाग जातो, म्हणजे 24 ला 3 न भागलं तर 8 येतात. म्हणजे 50 रुपयाच्या समजा 8 नोटा आहेत तर किती किंमत होते बघा बरं. 24 पर्याय बरोबर आहे का आपण बघू या ठिकाणी. 50 गुणिले 8, 8 0 0, 8 पंचे 40, 400 रुपये व्हायले. 20 गुणिले 8 करा बरं, 20 8 160 व्हायलेत. आणि 5 रुपयांच्या सुद्धा 8 नोटा करा बरं, 5 8 40, 0 6 4 10 0, 4 1 4 आणि 1 5 आणि 1 6. तर हे अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा वेळेस काही आपलं वेगळं डोकं वापरावं लागतं बेटा. काय करायचं, 8 नोटा सांगितल्यानंतर तीन प्रकारच्या संख्या, तीन प्रकारच्या नोटांची बेरीज 8 येते का? समान नोटा सांगितल्या म्हणजे सारख्याच नोटा असल्या पाहिजे, 5च्या, 20च्या आणि 50च्या. मग सारख्या तीन नोटांची बेरीज 8 येत नाही, 20 येत नाही, 16 येत नाही, मग 24 येते. मग 24च बरोबर आहे का? आपलं कुठं चुकलं तर नाही. म्हणून आपण इथं बघितलं तर 24 नोटा 3 नोटा मिळून आहेत, म्हणजे प्रत्येक नोटा किती किती आहेत बेटा? तर 8 8 आहेत, म्हणजेच 8 8 8, मग 50 गुणिले 8 400, 20 गुणिले 8 160, 5 गुणिले 8 40, यांची बेरीज 600 रुपये. असा आपण पडताळा सुद्धा या ठिकाणी बघितला. म्हणून याचं उत्तर आहे 24.
एका विद्यार्थ्याकडून 425 रुपये याप्रमाणे 32 विद्यार्थ्यांकडून सहलीसाठी रक्कम जमा करण्यात आली. त्यापैकी 5500 रुपये वाहतुकीसाठी खर्च झाले, तर इतर खर्चासाठी किती रुपये खर्च झाले? आता 425 प्रमाणे 32 रुपयाकडून सहलीसाठी पैसे जमा करण्यात आले. मग 425 गुणिले 32 चा गुणाकार करायचा. 32 चा पाढा तुम्हाला येत नसेल तर आपण उभा गुणाकार सुद्धा करू शकतो. या ठिकाणी 32 चा पाढा बांधण्याचा प्रयत्न करत आहे. 32 दोन्ही 64, 32 त्रिक 96, 32 चोक 128 आणि 32 पाचा 160, 32 पाचा 160, 160 ला 0 हातचे आले 16, 32 दोन्ही 64, 64 आणि 16 80 म्हणजेच 0 हातचे आले 8, 32 चोक 128, 128 आणि 8 136, 13,600. 13,600 वजा त्यापैकी 5,500 रुपये वाहतुकीसाठी खर्च झाले. 5,500 रुपये वाहतुकीसाठी खर्च झाले. मग 0 मधून 0 गेला 0, 0 मधून 0 गेला 0, 6 मधून 5 गेला 1, 13तून 5 गेला 8, म्हणजेच 8,100 रुपये. तर इतर खर्चासाठी किती रुपये खर्च झाले? तर 8,100 रुपये इतर खर्चासाठी खर्च झाले बेटा या ठिकाणी. आणि हे उत्तर काढलेलं आहे. जे आपल्याला माहिती सांगितली, समजा विद्यार्थ्याकडून 425 रुपये फीस सांगितले बेटा, मग 425 गुणिले 32 केल्याने किती आलं? 13,600 आलं. 13,600 आपण याचा उभा गुणाकार सुद्धा करू शकता. मी आडवा गुणाकार करून दाखवला, तुम्ही उभा सुद्धा करू शकता. आणि उभा करून याचं उत्तर काढलं 13,600 असं सुद्धा काढता येते. मग त्याच्यामधून 13,600 मधून 5,500 रुपये वाहतुकीसाठी खर्च झाला, म्हणजे 5,500 रुपये काय करावे लागतील, त्याच्यामधून वजा करावे लागतील. मग वजा केल्यानंतर बाकी किती शिल्लक राहिली, ती बाकी शिल्लक जी राहिली ती शिल्लक रक्कम काय करावी आपण, इतर खर्चासाठी खर्च झालेले आहे. आता प्रश्न 13, 14 व 15 सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी मिटूयात. आपण वाटल्यास याची स्क्रीनशॉट काढून घ्या. 20 रुपयांच्या नोटांच्या बंडलमध्ये 47,221 क्रमांकापासून 47,276 क्रमांकापर्यंत क्रमाने नोटा आहेत, तर त्या बंडलातील एकूण रक्कम किती रुपये आहे? 20 रुपयांचं बंडल सांगितलं बेटा. 20 रुपयाच्या बंडलमध्ये या क्रमांकापासून या क्रमांकापर्यंत नोटा सांगितल्या. समजा आपल्याकडे दोन नोटा आहेत बेटा, 21 आणि 22 क्रमांकाच्या.
47,221 क्रमांकाची एक नोट आहे आणि 47,222 क्रमांकाची नोट आहे. मग अशा दोन नोट आहेत. मग या दोन नोटामध्ये एकूण किती रक्कम होते? 40 रुपये होतात. म्हणजेच त्या नोटांच्या संख्येला 20 न गुणावं लागते. आणि नोटा कशा काढल्या तर 22 मधून 21 वजा केल्याने एक शिल्लक राहते, राहते ना, म्हणजे 22 मधून 21 वजा केलं तर एक शिल्लक राहते आणि एक ती 21 क्रमांकाची नोट. म्हणजे असं जर समजलं तर 76 मधून 21 वजा करायचे म्हणजे 47,276 वजा 47,221. 7 मधून 6 गेले 5, 7 मधून 2 गेले 5, 2 मधून 2 गेले 0 0 0. म्हणजे आपल्याकडे 55 नोटा आहेत का? तर नाही बेटा. 55 म्हणजे 21व्या क्रमांकाची एक नोट आहे आणि यांची वजाबाकी 55 आहे, म्हणजे याच्यामध्ये अजून एक मिळवावं लागते. म्हणजे 55 अधिक 1 56 होत बेटा, 56. 55 अधिक 1 बरोबर आहे 56 होते, हे लक्षामध्ये घ्या. म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं आता 21 आणि 22 दोन नोटा आहेत, 21 क्रमांकाची एक आणि 22 क्रमांकाची एक. 22 मधून 21 वजा केले तर किती राहते? एकच राहते. पण आपल्याकडे एक नोट आहे का? तर नाही, दोन नोटा आहेत. तसंच 21 पासून 76 पर्यंत नोट आहेत, म्हणजे 76 मधून 21 वजा केले तर किती राहतात? 55 राहतात. परंतु 21व्या क्रमांकाची नोट वेगळी झाली म्हणून त्या 21व्या क्रमांकाची नोट हे आपण त्याच्यामध्ये मिळवावी लागते आणि ती मिळवल्यानंतर किती होतात नोटा एकूण 56. हे अशा प्रकारचं लक्षामध्ये ठेवायचं. मग 56 नोटा झाल्या, मग 56 गुणिले 20, 20च्या नोटा असल्यामुळे 20 ला याला गुणला आपण, 20 सक 120 ला 0, हातचे आले 12, 20 5 100, 100 आणि 12 112, 1120 रुपये. 1120 रुपये याचं उत्तर आहे. समजलं का? तीन नोट सोडून देऊन 21 क्रमांकाची नोट सोडून देऊन 55 नोटा आहेत आणि 21 क्रमांकाची नोट धरली तर त्याला किती व्हायलेत मग? 56 नोटा व्हायलेत. बाबांनी 18 रुपये दराने 5 वह्या, 12 रुपये दराने 4 पेन व 25 रुपये दराने 6 पुस्तके विकत घेतली. दुकानदारास 500 रुपयाची नोट दिल्यास किती रुपये परत मिळतील? बघा, बाबांची खरेदी काढू आपण अगोदर. 18 रुपये दराने 5 वह्या म्हणजेच 18 गुणिले 5, 18 पंचे 90. 12 रुपये दराने 4 पेन, 12 गुणिले 4, 12 चोक 48 आणि 25 रुपये दराने 6 पुस्तके, 25 गुणिले 6, 25 सख 150 एवढी खरेदी केली. 8 आणि 0 0 8 होतात, 9 आणि 4 13, 13 आणि 5 8, 13 आणि 9 4 13, 13 आणि 5 18 ला 8, हातचा 1, 1 आणि 1 2, म्हणजे 288 रुपयांची बाबांनी खरेदी केली बेटा. आणि मग हे 288 काय करावं लागतील, 500ची नोट दिली, मग 500 मधून 288 वजा करावे लागतील, म्हणजेच काय ते उत्तर याचं 500 वजा 288 बरोबर आहे. 0 मधून 8 जात नाही, हातचा घेतला, 10 मधून 8 गेले 2, इथं राहिले 9, 9 मधून 8 गेला 1, इथं राहिले 4, 4 मधून 2 गेले 2, म्हणजेच 212 रुपये परत मिळतील. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. शेवटचा प्रश्न आहे, एका तिजोरीत एकूण 1734 रुपये आहेत, ती सर्व नाणी आहेत, त्यातील 50 पैसे, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये समान संख्येत नाणी आहेत, तर त्यातील 50 पैशांची एकूण नाणी किती? म्हणजे 50 पैशाची नाणी किती, 1 रुपयाची नाणी किती, 2 रुपयाची नाणी किती, 5 रुपयाची नाणी किती, सर्व नाणी कशी आहेत, समान आहेत. म्हणजे 5 रुपयाचे जेवढे नाणी असतील तेवढेच 2 रुपयाचे आहेत, तेवढेच 1 रुपयाचे आहेत आणि तेवढेच 50 पैशाचे आहेत. म्हणजे या चारही नाण्यांची बेरीज किती आहे, समान. चारही नाणी कशी आहेत, समान आहेत. आणि ती बेरीज एकूण किती रुपये झाले, 1734 रुपये झाले. मग आपण 24 जर समजलं, 24 नाणे जर 5 रुपयाचे घेतलं तर रक्कम किती होते बेटा, 24 5 120, खूप छोटी रक्कम होईल, 1734 त्याची भरती होणार नाही. 240 घेऊन बघू, 204 घेऊन बघू, पर्याय ह्या दोन पर्यायापैकी एक पर्याय असेल, कारण 816 गुणिले 5 जर केलं तर 8 पंचे 4000, 50 पैशांची नाणी म्हणल्यानंतर 5 रुपयाची सुद्धा किती राहील, तेवढेच राहतील. म्हणजेच 816 गुणिले 5 जर केलं तर हे कसं होईल, मग 4000च्या वर जाईल. मग 5 गुणिले 204 केलं किंवा 5 गुणिले 240 केलं तर ह्यांची रक्कम जवळपास याच्या जुळू शकते. मग 5 गुणिले 240 करू अगोदर, 5 गुणिले 240 बरोबर आहे 5 0 0, 5 चौक 20 ला 0, हातचे आले 2, 5 2 10 2 12 आणि 2 गुणिले 240 24 दोन्ही 48 आणि पुढं 0 ला 0, एककच्या खाली एकक बरोबर लिहायचा. 1 गुणिले 240 240 एक 240, 1200 4 1600 1700 1800, म्हणजे ही रक्कम वर चालली. 204 हे याचं उत्तर असायला पाहिजे. 204 न गुण बघू आपण. इथं बघितल्याबरोबर आपल्याला रक्कम कळायला पाहिजे. 1734 रक्कम सांगितलेली आहे. 12 4 16, 16 2 18, म्हणजे ही रक्कम वर चाललेली आहे. मग 204 हा पर्याय या ठिकाणी घेऊ आपण. 5 गुणिले 204, 5 चौक 20 ला 0, हातचे आले 2, 5 0 0 0 2 2, 5 2 10, 1020. 2 गुणिले 204, बे चौक 8, बे 0 0, बे बे दोन्ही 4, 1 गुणिले 204, 204 1 204. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणलं की गुणाकार, कोणत्याही संख्येला 1 न गुणले गुणाकार तीच संख्या येतो. 0.05 50 गुणिले 204 याच्या अर्धे होतात, म्हणजे 50 पैसे म्हणजे या रकमेचे काय होतात, अर्धे होतात. अर्धी रक्कम किती होते मग याची? 102 रुपये होते. मग आता 4 2 6, 6 8 14 ला 4, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 3 ला 3, 4 2 6 आणि 1 7 आणि 1 ला 1, म्हणजे 1734 रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. असं पर्याय थोडस डोक्याचा विचार करायचा की 1 रुपयाची नाणी सांगितली, 2 रुपयाची सांगितली, 5 रुपयाची सांगितली आणि 50 पैशाची सुद्धा सांगितली बाबा. मग इथं 24 नाणे जर मोठे मोठे रक्कम कोणती आहे, 5 आहे. मग 5 रुपयाची 24 नाणी जर घेतली, 24 5 120 रुपये, आणि आपल्याला तर पाहिजे 1734 रुपये. मग हे खूप मोठी रक्कम आहे. आता एवढ्या बाकीच्या ह्या चिल्या पिल्यांना भरती होईल का? होणार नाही. मग 240 आणि 204 ना भरती होऊ शकते, कारण 816 ही रक्कम 816 ला जर 5 न गुणलं तर 8 पंचे 4000, म्हणजे ही 1734 पेक्षा खूप मोठी रक्कम आहे. 1734 थोडी छोटी रक्कम आहे. मग हे सुद्धा पर्याय येणार नाही, हे सुद्धा येणार नाही. मग ह्या दोन पर्यायामध्ये आपण हे गुणाकार करून बघावं लागेल आणि जो योग्य पर्याय आहे, ज्या पर्यायाची बेरीज 1734 येईल तो पर्याय आपला बरोबर असतो. अशा प्रकारे हे गणित केलेलं आहे व हे सर्व सराव संच 4.5 मधले सर्व गणित आपण या ठिकाणी सोडवलेले आहे. बेटा, आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करावा व लाईक कमेंट सुद्धा अवश्य करावा मुलांना. व आता पुढचा भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत धन्यवाद. जय गुरु.